कार्तिकी वारीसाठी निघालेल्या संत गोरोबा काका पालखीचे वैरागात भक्तिमय वातावरणात स्वागत, जनसागरात उत्साहाचे वातावरण. धाराशिव जिल्ह्यातील तेर येथील श्री संत गोरोबा काका महाराज यांच्या शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या पायी पालखीचे वैराग नगरीत वैराग नगरपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. कार्तिकी एकादशीच्या यात्रेसाठी पंढरपूरला जाणारी ही एकमेव मोठी पालखी समजली जाते. त्यामुळे वैराग शहरातील वारकऱ्यांमध्ये आणि भाविकांमध्ये मोठा उत्साह संचारला होता. सोमवारी सायंकाळी वैराग येथे मुक्कामी आलेल्या या पालखीच्या स्वागतासाठी वैराग नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी आणि वैराग शहरातील मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. वैराग ग्रामस्थांनी आणि इर्ले ग्रामस्थांनी सवाद्य मिरवणूक व जोरदार आतिषबाजीसह पालखीचे स्वागत केले. यामुळे संपूर्ण वैराग नगरीत भक्ती आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. पालखीचा मुक्काम लाडोळे वेस येथील मल्लिकार्जुन मंदिराजवळील संत एकनाथ मंदिरात होता. रात्री उशिरापर्यंत मंदिरात भजन व कीर्तनाच्या कार्यक्रमांनी भक्तीचा जागर सुरू होता. मंगळवारी सकाळी संत गोरोबा काकांच्या पायी दिंडीने गावातून सवाद्य मिरवणुकीने पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले. दुपारी ढोराळे येथे आणि रात्री यावली येथे मुक्काम करून ही दिंडी आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी पुढे मार्गस्थ झाली आहे. आषाढी वारीप्रमाणेच कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या ऐतिहासिक पालखीच्या दर्शनासाठी रस्त्याच्या दुतर्फा भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. तुम्हा तुम्हाले देवा तुझी पंढरी, तुम्हा तुम्हाले देवा तुझी पंढरी. दिंड सदाकांची गर्दी होते रे भारी. दिंड तुझ्यासारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. अशी कशी देव तुम्ही केली तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा.
नाही येडा नाही लागा. ह्याच्यावर दाबायचा.